मकर संक्रांतीला सुगड पूजन करतात. सुगड पूजन झाल्यानंतर, सर्व काही झाल्यानंतर ते सुगडाचं काय करायचे, त्याचे विसर्जन करायचं की दुसरी काही पद्धत आहे, ते आपण जाणून घेऊया. बऱ्याच ठिकाणी ज्याच्या त्याच्या प्रांतानुसार किंवा ज्याच्या त्याच्या विभागानुसार वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यातली एक आहे, 5 सुगडांची पूजा करायची असते, त्यावर विडे मांडायचे असतात आणि मंदिरात जाऊन ओवसा घ्यायचा असतो. देवाजवळ एक सुगड ठेवायचं, त्यात तिळगुळ, बोर, ऊस, हरभऱ्याची घाटे हे भरून ठेवायचं असतं. देवीच्या कपाळावरती काळे तीळ गुलालाने भांगात ओवसायचं असतं. सीतेचा ववसा जन्मजन्मी ओवसा म्हणायचं आणि ते सुगड एकमेकींना दान करायचं.
काही ठिकाणी सुगड पूजा झाली की एक मोठे आणि एक छोटे आणि एक पंती अशी देवापाशी राहते आणि बाकीचे 4 सुगड हे वानवशाबरोबर 4 सवासणीकडे जातात. म्हणजे जे विडे असतात तेही सवासणीच्या ओटीमध्ये जातात आणि वाणही दिले जाते. आणि जो उरलेला एक सुगड आहे तो किंक्रांतीनंतर देवापाशी ठेवलेला जो सुगड असतो तो उचलायचा असतो.
बऱ्याच भागामध्ये संक्रांतीच्या दिवशी सुगड 5 सुगडांची सुगड व्यवस्थित भरून त्याची विधिवत पूजा करतात. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कर असते. त्यांच्या गावामध्ये प्रथेप्रमाणे एखाद्या मंदिरात कर भरत असते, जर तेथे 2 सुगड घेऊन जावे. जर कोणत्या गावात तशी पद्धत नसेल भरत, तर त्यांनी आपल्याच घरात विधिवत हळद कुंकू अक्षता लावून त्याची पूजा करावी आणि ते नंतर विसर्जित करावे. आतील वस्तू लहान मुलांना वाटून द्यावे. मग काही ठिकाणी सुगडाची पूजा झाल्यानंतर एक सुगड तुळशीपाशी ठेवतात आणि बाकी 4 सुगड महिलांना ज्यावेळेस हळदी कुंकवाला बोलवला जातात त्यावेळेस त्यांच्यासोबत मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांना देऊन देतात. सुगडांची पूजा झाली की एक देवासमोर ठेवा, एक तुळशीजवळ ठेवायचा व 9 सुपारी व 9 विड्याची पाने असा विडा करून तो विडा व सुगड महिलांना वाण म्हणून दिले जाते. बरेच जण, प्रत्येक जण ज्याच्या त्याची परंपरा, ज्याच्या त्याच्या विभागानुसार परंपरा असते, त्या परंपरेप्रमाणे सुगडा कसे उचलायचे, कसे ठेवायचे व कुठे ठेवायचे याचे सर्व त्यांच्या पद्धतीने करावी. काही महिला जर नवीन पद्धतीने करत असतील, नवीनच करत असतील, त्यांना याविषयी काहीच माहिती नाही, त्यांनी इतरांचं बघून जर सुगडपूजन सुरू केलेलं असेल तर त्यांना यातले जे उपाय सांगितले आहेत त्यातले जे योग्य वाटत असेल त्यांनी ती पद्धतीने सुगडपूजन उचलायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि लाईक जरूर करा. धन्यवाद. हॅपी मकर संक्रांती.